एकटी सुमन जाधवने फक्त स्टेटमेंट दिलं ह्याच्यावरती, बाकी कुणीच स्टेटमेंट दिलं नाही. अध्यक्षांचं काम होतं त्यावेळी, त्यांनी अशा पद्धतीनं चुकीचे स्टेटमेंट जेव्हा एखाद्या आपल्या खासदारावरती येतात तेव्हा त्या ठिकाणी तुटून पडलं पाहिजे, त्यांनी माफी मागायला लावली पाहिजे होतं. एका भगिनीला या खासदार ठिकाणी जयकुमार गोरे साहेबांची बहीण असली असते तर त्यांनी बोलले असतं का असं? माझा त्यांना सवाल आहे. अशा पद्धतीने बोलतात. तुमच्या या पालकमंत्री पदाला हे शोभत नाही असं मला वाटतं. कारण आपण एवढ्या मोठ्या प्रमाणात आपला विजय झालेला आहे, आपण विजय देखील पचवायला शिकलं पाहिजे. त्या ठिकाणी सगळ्यांना तुम्हाला काहीही डिवचलं नसताना देखील तुम्ही या पद्धतीनं त्यांच्यावरती तुम्ही आरोप केलात, हे चुकीचं आहे, याचा मी निषेध करतो.
एक दोन गोष्टी, दोन मुद्दे, एक व्यक्ती एक पद आणि खासदारांची टीका तेवढ्या ताकदीनं प्रत्युत्तर दिलं नाही.
हा दिला
ह्याशिवाय आणखी काय तुमच्या कारणं असू शकतात का की अध्यक्षांनी राजीनामा द्यावा?
काही कारण आहे?
हे त्याला वेळ नाही ना. आता 15 ऑगस्ट असू दे, महात्मा गांधी जयंती असू दे, यावेळी वेळेवर होईना झाले. पूर्वी कोणी येऊ दे जाऊ दे, 15 ऑगस्ट असू दे, 26 जानेवारी असू दे, महात्मा गांधी जयंती असू दे, महात्मा गांधी जयंतीला परेड व्हायची, सेवादलची परेड व्हायची सगळी समोरच्या बाजू, आणि झेंडावंदन व्हायचं. ते देखील आता टिळकांच्या पुतळ्यासमोर होत नाही, महात्मा गांधींच्या पुतळ्यासमोर होत नाही. असो, आता आम्हाला कसं कसं
वारंवार जर का तक्रार करून किंवा वारंवार मागणी करून देखील जर का पक्षश्रेष्ठी तुमच्या मागणीकडे दुर्लक्ष केली तर तुमची भूमिका काय असेल?
माझी मी राजीनामा देतो. आम्ही महात्मा गांधींच्या विचारावरती चालणारे लोक आहोत. त्यांनी जर आमचं ऐकलं नाही, आम्ही राजीनामा देऊन घरात बसलो. याच्यात काय करायचं, आम्ही केवढं
तुमची मागणी तुम्ही खासदार प्रणिती असतील किंवा माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे साहेब असतील यांच्याकडे केली आहे का?
केलं ना, सांगितलं ना, मी मागणी केली आहे, मागणी केल्या म्हणून खूप आहेत मुद्दे आता येणार आहेत.
काय म्हणले ताई?
मी प्रणितीताईंशी काय बोललो नाही या संदर्भात, मी शिंदे साहेबांशी बोललेलो आहे.
अजून काही मुद्दे किंवा काही मला अजून थोडे प्रूफ पाहिजे, ते झाल्यावर मी सुद्धा जसं आमदारांनी इथं बोलवलं, मी सुद्धा माझ्या ऑफिसमध्ये बोलून अध्यक्षांनी काय काय केलंय, कसं माझा पराभव झाला आणि त्यांनी कुठं कुठं मॅनेज झाले अध्यक्ष, जरा डिटेल जरा येऊ दे, मी सर्वांना बोलतो.
हा झाला इलेक्शनचा मुद्दा. तर पक्षीय राजकारणामध्ये चेतन नरोटे हे अध्यक्षपदाला योग्य नाहीत किंवा त्यांच्या कामाची पद्धत योग्य नाही असं तुम्हाला वाटतं? तुम्ही त्यांच्या मताशी सहमत आहात का?
नाही नाही साहेब, ह्यांनी जे बोलले सर्वातर्फेच बोललेले, व्यक्तिगत त्यांच्यासाठी नाही, सर्वांचे जे मत आहे ते आमदार साहेब इथं मांडलेले आहे.
तुमचं काय मत आहे?
माझं मत असं आहे की साहेब आणि ताई सर्व अध्यक्षालाच द्यायला लागले, आमदारकी असू दे, <clears throat> काम शहर अध्यक्ष असू दे, तिकीट असू दे. माझं एवढं मत आहे की अध्यक्ष यावेळेस उभारायला नको होतं. त्यांनी सर्व शहराची त्याच्यावर त्यांच्यावर जबाबदारी होती, तिने एकाच प्रभागामध्ये अडकून बसले, तुम्हाला माहीत आहे. ठीक आहे, त्यांच्यावर सर्वांच्या म्हणजे बारकाईने नजर होती किंवा अध्यक्षावर टार्गेट होता, तर त्यावेळेस तिने सर्वांना कुणाल नाही तर कुणाला तरी पक्षाची जबाबदारी द्यायला पाहिजे होती अध्यक्षांची. यलगुला सर होते, निंबर्गी सर होते, चाकोते साहेब होते. हे तुम्ही बघा, मी माझ्या वार्डात बघतो कसं आहे, अध्यक्षपद Congress कमिटी वाऱ्यावर सोडून फक्त प्रभाग 15 हा टार्गेटमुळं सर्व ही जी परिस्थिती झाली या सर्वांचा कारणीभूत अध्यक्ष आहे. अजून मला थोडा वेळ द्या, अजून मी तुम्हाला मला बोलणारच आहे, मी बोलणारच होतो, पण अजून काही माझ्याकडे प्रूफ यायचे, ते झाल्यावर एकदम ठामपणे मी बोलणार आहे.